जरा टोमॅटो वाढायला लागलं तर तुम्ही डायरेक्ट बाहेरून अ, आयात करता, ते कुठेतरी थांबवा. कारण शेतकरी सगळ्या अ, पाऊस असला की पावसाला लढतोय, पाऊस नसला की त्या अ, निसर्गाशी लढतोय. या सगळ्या गोष्टी शेतकऱ्याला ब- अ, बघायला मिळतात. परंतु महाराष्ट्र शासनाचं सगळं अधिवेशनमध्ये ह्याचा ह्याचं ह्यानं मारलं, ह्यानं त्याला मारलं, ह्यानं रमी खेळला, त्यानं बार चालवला, ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र शासना अधिवेशन तर असंच गेलंय. पण या अधिवेशनामध्ये शेतकऱ्याच्या भूमिका किंवा शेतकऱ्याच्या प्रश्नावर एकाही मंत्र्यानं किंवा एकाही आमदारानं आवाज उठवला नाही. पावसानं खरं तर हाहाकार माजवला. रात्रीपासून खूप जोरात पाऊस आहे. अक्षरशः टोमॅटोचे बेड भरलेत. कालची परिस्थिती टोमॅटोच्या प्लॉटमध्ये होती ती आज बघायला मिळत नाही, कारण एवढं मोठं संकट पावसासारखं. कारण प्रत्येकाला वाटतं की रेट मिळावेत, रेट राहावेत, पाऊस पडावा. पाऊस पडल्यानंतर ही परिस्थिती होते. यातून आपल्याला या सगळं अं, सगळं आपल्याला उभा करायचं आहे साम्राज्य. त्यामुळं खाणाऱ्यांनी, त्या व्यापाऱ्यांनी, महाराष्ट्र शासनाने दखल घ्यायला पाहिजे की एवढं मोठं संकट जर शेतकऱ्याच्या समोर येत असेल तर आपण काय करतो याचं भान या सगळ्यांना पाहिजे. आम्ही म्हणत नाही आम्हाला पीक विमा द्या, नुकसान भरपाई द्या, आमचे पंचनामे करा. आमचे पंचनामे करू नका तुम्ही. महाराष्ट्र शासनाला मी सांगू इच्छितो की आता नवीन कृषी मंत्री झाले दत्तात्रय मामा भरणे, हे इंदापूरचेच आहेत, कारण त्यांच्याच भागातून आम्ही येतो, सोलापूर जिल्ह्यातून. आमच्याकडे एवढी भयान पावसानं अं, खरं तर आमच्या या टोमॅटो पिकाचं नुकसान केलंय. आम्हाला कुठला याचा पंचनामा नको आहे, आम्हाला याची नुकसान भरपाई नको आहे, आम्हाला याचा पीक विमा नसतो. टोमॅटोला तर पीक विमा नसतोच, परंतु आमच्या अ, शेतमालाला योग्य हमी भाव मिळावा. किंवा तुम्ही जरा टोमॅटो वाढायला लागलं तर तुम्ही डायरेक्ट बाहेरून अ, आयात करता, ते कुठेतरी थांबवा. कारण शेतकरी सगळ्या अ, पाऊस असला की पावसाला लढतोय, पाऊस नसला की त्या अ, निसर्गाशी लढतोय. या सगळ्या गोष्टी शेतकऱ्याला ब- अ, बघायला मिळतात. परंतु महाराष्ट्र शासनाचं सगळं अधिवेशनमध्ये ह्याचा ह्याचं ह्यानं मारलं, ह्यानं त्याला मारलं, ह्यानं रमी खेळला, त्यानं बार चालवला, ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र शासना अधिवेशन तर असंच गेलंय. पण या अधिवेशनामध्ये शेतकऱ्याच्या भूमिका किंवा शेतकऱ्याच्या प्रश्नावर एकाही मंत्र्यानं किंवा एकाही आमदारानं आवाज उठवला नाही की शेतकऱ्याची परिस्थिती काय चालली किंवा शेतकरी काय करतो. पाऊस झाला, जास्त झाला तर अं, याला नुकसान भरपाई म्हणत ना. आता खाली उडीद आहे, वरती टोमॅटो आहे, सगळ्या पिकाचं नुकसान आहे. आज टोमॅटोमध्ये अक्षरशः अं, झाडं पाण्यात आहेत सध्या. मी बसलोय म्हणजे काय, मी काय इथं तमाशा मांडत नाही पाण्यात बसून. त्या दोन्ही बेडमधलं मी ते बेड फोडून एका बेडमधून ह्या बेडमधून त्या बेडमध्ये पाणी काढतोय. कारण हे पाणी जर आपण नाही काढलं तर उद्या हा आपल्याला असा प्लॉट बघायला भेटणार नाही. त्यामुळं आपल्याला पाऊस असो किंवा काय ऊन असो, या सगळ्याला लढायला लागतं. आणि आमच्या सोबत फक्त कोण म्हणजे आम्ही शेतकरीच आहेत, बाकी आमच्या सोबत कोणच नाही. त्यामुळे मी म्हणतो की आता टोमॅटो महाग झालंय किंवा टोमॅटो स्वस्त झालं, स्व- स्वस्त झालं तर तुम्ही बोंबलता आणि महाग झालं तरी पण बोंबलता. मग.